नमस्कार, आपल्या किचनमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी परफेक्ट असं प्रमाण वापरून मस्त दाणेदार असे बेसन लाडू. हे बेसन लाडू जर तुम्ही या अचूक प्रमाणाने बनवलेत तर तुपाचं प्रमाणही जास्त होत नाही, त्यामुळे लाडू रेलत नाहीत, त्याचबरोबर खाताना ते टाळ्याला चिकटतही नाही, अगदी रवाळ दाणेदार असे बेसनाचे लाडू तयार होतात. त्यासाठी बघा मी सांगितलेली कृती आणि अचूक प्रमाण नक्की तुम्ही वापरायचं आहे. आता बेसन लाडू बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. साधारणपणे बघा दोन ग्लास भरून हे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आयतं मिळणारं जे बेसन पीठ असतं दुकानांमध्ये ते वापरलं तरी चालेल किंवा तुम्ही स्वतः दळून आणलेलं जे बेसन पीठ आहे ते वापरलं तरी चालेल. बेसन पीठ घेतल्यानंतर ते आपल्याला चाळून घ्यायचं आहे. वजनी प्रमाण बघितलं तर अर्धा किलो एवढं हे प्रमाण आहे. बेसन लाडू करत असताना आधी बेसन चाळून घेणं महत्त्वाचं आहे, म्हणजे त्यातल्या गुठळ्या या निघून जातात आणि गुठळ्या निघाल्यामुळे पीठ जेव्हा आपण तुपामध्ये भाजतो तेव्हा त्याच्या गुठळ्या होत नाहीत आणि लाडू पिठूळ लागत नाही. त्यामुळे बघा ते चाळून घेणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण बेसन चांगलं चाळून घेतलेलं आहे. आता बघा अशा प्रकारे बेसन चाळून झाल्यानंतर आता मी तुम्हाला तुपाचं प्रमाण सांगते. तर दोन ग्लास बेसनसाठी इथे मी पाऊण ग्लास साजूक तूप घेतलेलं आहे. प्रमाण हे अतिशय महत्त्वाचं आहे बेसन लाडू बनवताना, त्यामुळे प्रमाणाकडे विशेष लक्ष द्या. आता जाड बुडाची कढई घ्यायची आहे. बेसन लाडू करताना कधीही लक्षात ठेवायचं, जाड तळाची जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामुळे पीठ करपत नाही. यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे. आता तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बेसन पीठ जे आपण चाळून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आता मंद आचेवरच आपल्याला हे बेसन पीठ चांगलं परतत राहायचं आहे. बेसन लाडू करत असताना हे लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, कुठेच आपल्याला फ्लेम ही वाढवायची नाही आहे गॅसची, तर मंद आचेवरच हे पीठ आपल्याला भाजत राहायचं आहे. यामुळेच पीठ हे छान खरपूस भाजलं जातं. त्याचबरोबर बघा जे तूप आहे तर ते आपल्याला वितळून घ्यायचं आहे. जर तुम्ही गोठलेलं घट्ट तूप वापरलं तर तुपाचं प्रमाण हे जास्त होतं लाडूमध्ये आणि लाडू व्यवस्थित बांधता येत नाही आणि लाडू हे रेलतात. तुपाचं प्रमाण हे जास्त होतं, म्हणून तूप घेत असताना ते वितळून घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला इथे वापरता येईल.
आता बघा अशा प्रकारे एक दहा ते पंधरा मिनिटं परतल्यानंतर हे बेसन जे आहे ते असं सुटं सुटं व्हायला लागतं. तुम्ही बघत असाल हे पीठ जे आहे ते सुटू लागतं आणि यामधून तूप जे आहे तर ते पण सुटायला लागतं. आता एक पंधरा मिनिटं झालेली आहेत परतून, मंद गॅसवरच आपण हे परतत आहोत. आता हे परतत असताना जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल कुठे पीठ तर तुम्ही एखादा चमचा तूप टाकू शकता. या ठिकाणी बघा अजून आपल्याला हे दहा मिनिटं परतत राहायचं आहे. जसं जसं आपण परतत जाऊ तेव्हा तुम्हाला असं जाणवेल की हे पीठ जे आहे तर ते पातळ होऊ लागतं, त्यामधलं तूप हे सुटू लागतं आणि रंग देखील सोनेरी होऊ लागतो. तेव्हा समजायचं आपलं हे जे पीठ आहे तर ते बऱ्यापैकी होत आलेलं आहे. तर बघा जेव्हा अशा प्रकारे हे पीठ असं थोडंसं पातळ होतं तेव्हा आपल्याला या स्टेजला एक काम करायचं आहे. यामुळे आपले जे लाडू आहेत ते छान दाणेदार होतात, रवाळ होतात आणि टेक्स्चर खूप छान येतं. तर आपल्याला काय करायचं आहे, पाण्याचा हपका मारायचा आहे किंवा तुम्ही दुधाचा हपका देखील इथे मारू शकता. आता पाणी किंवा दुधाचा शिंतोडा मारल्यानंतर हे पीठ बघा अशा प्रकारे बाजूला येऊ लागतं, म्हणजे फसफसू लागतं आणि यामुळेच बघा हे बेसन लाडू छान रवाळ असे दाणेदार होतात आणि अतिशय टेस्टला छान लागतात. त्यामुळे या स्टेजला आपल्याला अशा प्रकारे पाणी किंवा दुधाचा शिंतोडा हा द्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला दहा मिनिटं हे जे बेसन आहे ते मंद आचेवर असं परतत राहायचं आहे. आता या स्टेजनंतर बघा काय करायचं तुम्हाला, अगदी खूप बेसन करपेपर्यंत हे भाजायचं नाही. खूप जास्त जर बेसन भाजलं गेलं तर लाडू चवीला चांगले लागत नाहीत. फक्त आठ ते दहा मिनिटच आपल्याला अशा प्रकारे हे परतून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला त्या कढईमधून हे पीठ एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. पीठ जर तुम्ही त्याच कढईमध्ये ठेवलं तर ते करपू शकतं, म्हणून दुसऱ्या भांड्यात किंवा एखाद्या ताटामध्ये ते काढून घ्यायचं आहे. आता हे बेसन पीठ जे आहे तर ते आपण थंड होऊ देऊयात आणि नंतर आपण पुढची कृती बघूयात. एक दहा ते पंधरा मिनिटं हे आपण थंड करून घेतलेलं आहे आणि बघा थंड म्हणजे अगदी खूप थंड होऊ द्यायचं नाही, तर कोमटसर असं हे पीठ जे आहे बेसनचं तर ते राहिलं पाहिजे. आता हे कोमट असतानाच आपल्याला यामध्ये पिठी साखर टाकायची आहे. या ठिकाणी मी दीड ग्लास पिठी साखर टाकलेली आहे. त्याचबरोबर वेलची पूड आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि आवडीनुसार सुकामेवा जो असतो तर तो तुम्ही टाकू शकता. यामध्ये बदाम, पिस्ता, काजू, मनुके हे टाकू शकता आवडीनुसार. तुम्हाला कोणतेच यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे नसतील तर तुम्ही हे स्किप केलं तरी चालेल. आता आपण पिठी साखर यामध्ये मिक्स करूयात. थोडंसं बेसन पीठ कोमट असतानाच आपल्याला पिठी साखर यामध्ये टाकायची आहे. अगदी खूप गरम आहे बेसन पीठ आणि त्यामध्ये जर तुम्ही लगेचच पिठी साखर टाकली तर लाडू हे रेलू शकतात आणि बघा ते लाडू जे आहेत तर ते असे ओघळू शकतात. त्यामुळे अगदी गरम गरम बेसन पिठामध्ये पिठी साखर आपल्याला टाकायची नाही. ते पीठ थंड होऊ द्यायचं आणि अगदी कोमट असताना पिठी साखर यामध्ये मिक्स करायची, म्हणजे लाडू हे चांगले बांधले जातात. तर अशा प्रकारे पिठी साखर घेत असताना ते देखील चाळून घ्या, म्हणजे गुठळ्या ज्या आहेत तर त्या फोडायला सोप्या पडतात. आणि अशा प्रकारे आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. तुम्ही अशा प्रकारे हे प्रमाण जर वापरलं तर तुमचे बेसन लाडू हे कधीच चुकणार नाहीत. आणि बघा तुमच्याकडून जर चुकून हे पीठ पातळ झालं तर थोडासा रवा किंवा बेसन पीठ तुम्ही भाजून घ्या आणि ते यामध्ये तुम्ही मिक्स करा. म्हणजे जर लाडूचं मिश्रण खूप जास्त पातळ झालेलं असेल तर अशा प्रकारे तुम्ही ही टीप फॉलो करू शकता. तर बघा अशा प्रकारे हे सगळं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण बघूया याचा लाडू वळतोय का. लाडू जर अगदी परफेक्ट झालेला असेल तर बघा अगदी इझिली हे लाडू वळले जातात. आता आपण याचे लाडू बांधून घेऊयात. या ठिकाणी बघा लाडू छान असा बांधला जात आहे, कुठेच तो रेलत नाहीये किंवा अगदी घट्टसर पण झालेला नाही. खूप सोप्या पद्धतीने आपण हा वळू शकतोय. सजावटीसाठी तुम्ही या लाडूवर पिस्ता किंवा काजू किंवा बदामाचे काप, मनुके हे लावू शकता. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर यावर काही लावायचं नसेल तर नाही लावलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे बघा इथे आपण अगदी अचूक प्रमाण वापरून हे मस्त असे दाणेदार रवाळ असे बेसन लाडू बनवलेले आहेत. सांगितलेल्या प्रमाणानुसार तुम्ही देखील हे लाडू बनवून बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही हे अचूक प्रमाण वापरून जर लाडू बनवलात तर तुमचे बेसन लाडू कधीच चुकणार नाहीत, चवीला ते छान लागतात आणि अचूक प्रमाण वापरल्यामुळे बेसन लाडू हे कधीच बिघडत नाहीत, फसत नाहीत किंवा तुपाचं प्रमाण जास्त होऊन ते रेलत नाहीत किंवा अगदीच कोरडे होत नाहीत. त्यामुळे बघा नक्कीच तुम्हाला ही रेसिपी उपयोगी ठरू शकते. तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणींना या व्हिडिओचा वापर होईल आणि यानुसार त्यांना देखील बेसन लाडू छान अगदी अचूक प्रमाण वापरून बनवता येईल. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.